नुकत्याच महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि यामध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. खरं तर यानंतर भाजपा असेल, शिवसेना असेल किंवा अजित पवारांचा पक्ष असेल, या कार्यकर्त्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. परंतु महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री कोण होणार यावरून थोडीशी साशंकता आहे. काल राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde यांनी राजीनामा सोपवला आहे आणि त्यांच्यावरती सध्या काळजीवाहू मुख्यमंत्री पदाची जबाबदारी आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काही नागरिक आहेत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार किंवा त्यांची नेमकी कुणाला पसंती आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत काही नागरिक आहेत. निवडणुका झालेल्या आहेत, परंतु मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल सध्या?
आता सध्या मुख्यमंत्री म्हणजे चालू शिंदे साहेब आहेत.
नाही, आता त्यांनी राजीनामा दिलाय.
हां. राजीनामा दिला तर तरी त्यांनाच मुख्यमंत्रीपद भेटावे अशी इच्छा आहे. हां.
आणि फडणवीसांचं काय?
फडणवीस सर ते त्यांच्या तर धागेदोरे आहेत ना, त्यांच्यावर तर रिमोट चालणार आहे. आणि त्यांना मुख्यमंत्री त्यांना गरज नाही. त्यांनी
म्हणजे रिमोट कंट्रोल devendra fadnavis चालवणार आणि मुख्यमंत्री eknath shinde व्हावेत.
eknath shindeच होणार. eknath shinde साहेब त्यांना केलं चालेल. हां. बाकी लाडकी बहीण आहेत काय काही योजना काढलेल्या आहेत ते लोक, त्याला त्या हिशोबाने त्यांना त्यांना करायला काय हरकत नाही आपलं. हां.
आणखी काही नागरिक आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, राज्यामध्ये कोण मुख्यमंत्री व्हावं असं वाटतं तुम्हाला सध्या?
हं.
कारण महायुतीला बहुमत आलेलं आहे.
कोणापैकी? हां.
तुम्हाला devendra fadnavis किंवा आत्ता जे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत eknath shinde, या दोघांपैकी कोण मुख्यमंत्री हवं महाराष्ट्रासाठी?
हं. eknath shinde, eknath shinde.
बर, मग कारण काय?
कारण म्हणजे प्रामाणिकपणा आहे आणि लोकांसाठी झटणारे व्यक्तिमत्व आहे.
बर.
हे सर्वात वेगळेपण आहे त्यांच्यामध्ये.
आणि devendra fadnavis?
ते आता त्यांनी ॲक्च्युली आता केंद्रामध्ये काम केलं पाहिजे, असं व्यक्तिमत्व आहे ते.
बर, म्हणजे महाराष्ट्रात नको ते आता.
महाराष्ट्रात नको ते आता.
मग उपमुख्यमंत्री कोण होईल?
उपमुख्यमंत्री दोन, म्हणजे आता लगेच सगळ्या केंद्रात त्यांना चान्स नाही आहे. devendra fadnavis आणि अजितदादा पवार, सेम रिपीट.
अच्छा,
बिलकुल.
आता समाधानी आहात काय? आता eknath shinde मुख्यमंत्री होते काही वर्ष, त्यांच्या कामगिरीवरती समाधानी आहात का?
निश्चितच, वादच नाही. म्हणून तर आम्ही रेफर केलं ना की eknath shinde आता मुख्यमंत्री हवेत कंटिन्युएशनमध्ये. जरी त्यांच्यामध्ये काही का हे झालं डिवायडेशन की पहिले मुख्यमंत्री हे काही कालावधी दुसरे, तर पहिले तर आहे तेच कंटिन्यू झालं तर जास्त फायदा होईल.
नाही, आता 5 वर्षाचे सरकार होईल त्यावेळेस 50-50 म्हणजे अडीच अडीच वर्षाचं मुख्यमंत्री पद हवं की कंटिन्यू एकच मुख्यमंत्री हवा?
माझ्या मते दोघांना चान्स दिला पाहिजे,
कोणा कोणाला?
devendra fadnavis आणि eknath shinde.
अच्छा, म्हणजे 50-50, अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला केला पाहिजे.
केला पाहिजे.
ठीक आहे.
Thank you.
आणखी काही नागरिक आहेत, त्यांच्यासोबत आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यामध्ये कोण मुख्यमंत्री व्हावं असं वाटतं सध्या, eknath shinde की devendra fadnavis?
शिंदे.
शिंदे. मग कारण काय?
काम कर रहे हैं ना, काम कर रहे हैं ना वो.
हाँ, अच्छा,
हाँ,
अभी उन्होंने इस्तीफा दिया है फिलहाल.
तो बनाना चाहिए ना बाबा.
और devendra fadnavis?
वो भी बनते हैं, लेकिन अभी ये काम किए ना, शिंदे काम किए हैं.
अच्छा, मतलब तुमची पसंती ही एकनाथ शिंदेना आहे.
हाँ, तो फिर शिंदे. हाँ हाँ.
ठीक आहे. काय वाटतं मावशी, कोण मुख्यमंत्री व्हावं सध्या? ठीक आहे, आपण करूयात. काय वाटतं राज्यामध्ये मुख्यमंत्री कोण व्हावं?
बीजेपी.
अहो, बीजेपी तर आलीच की महायुतीला चांगलं बहुमत मिळाले, पण मुख्यमंत्री कोण पाहिजे, eknath shinde की devendra fadnavis?
दोन्ही चांगले आपापल्या जागी.
आता दोन्ही, मग दोन्ही कसं करायचं काय?
आता ते मी सांगितलं तर होणार नाही.
म्हणजे 50-50 फॉर्म्युला. तुम्ही जनता, तुम्ही मतदान केलेलं आहे.
जनता मतदान करते, पण जनताचं ऐकतात का? मला आज सिलेंडर 400 रुपये मध्ये पाहिजे, ऐकणार का? मला पेट्रोल आज 80 रुपये मध्ये पाहिजे, ऐकणार का? जनता खूप काही बोलते हो, पण ऐकत आजपर्यंत ऐकलं का कोण? नाही. तर ते करणारे, डिसिजन घेणारे वरती बसलेत ते.
कुठं वर?
वरती आता ते देव नाही बसले वरती, पण ते जे वरच्या पातळीवर आहे, दिल्लीला म्हणा किंवा आपल्या इथं, सॉरी, तर ते बसलेत ना, त्यांना विचार करू द्या, त्यांनी करू द्या ना.
हा, म्हणजे दिल्लीला वगैरे म्हणायचं का? म्हणजे आता परंतु तुमची पसंती. हा,
हिंदुत्व जागा व्हायला पाहिजे, बस एवढंच माझं मत आहे.
मग आता मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर कोण बसायला पाहिजे?
आता ज्याचं मत जास्त आहे त्याला बसायला पाहिजे. मला एक सांगा, कॉलेजमध्ये तुम्ही जाता, कॉलेजमध्ये कसं ठरवता? पर्सेंटेज वाईज ठरवता ना.
हो.
ज्याला 90% जास्त आहे तो पहिला ना, 95% जास्त आहे तो पहिला, 80% त्याला नंतर, 70% त्याला नंतर. Same way go in this way.
अच्छा, म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की महायुतीमध्ये भाजपला बहुमत मिळालेलं आहे, मग devendra fadnavis मुख्यमंत्री व्हावे.
असंच करा ना. ज्याच्याकडं जास्त आहे, हा, ज्याच्याकडं जास्त आहे, आयडियली तेच प्रोसिजर व्हायला पाहिजे की माझ्याकडे जास्त आहे ना. हा, जर काही हे असे म्हणजे काही प्रॉब्लेम होत असेल पुढे जाऊन त्यांना करून, मग ते विचार करू शकतात. पण आज ज्यांच्याकडे मत जास्त आहे, मग मला 95% फर्स्ट प्रेफरन्स मला पाहिजे कॉलेजमध्ये. सेम वे असंच करा ना तुम्ही.
म्हणजे यांचं म्हणणं आहे की devendra fadnavis यांनी मुख्यमंत्रीपद भूषवावं. तुमचं काय म्हणणं आहे काका?
100% devendra fadnavis. मागच्या वेळेला उलट त्यांनी त्याग केला, शिंदेनं दिलं. ॲक्च्युली गद्दारी कोणी केली? उद्धव ठाकरेंनी केली. लोकांनी कोणाला मत दिलं होतं? शिवसेना भाजप युतीला किती होतं त्यांचं? 122 होतं आणि यांचे 56 होते. एवढं असून पण त्यांनी वेगळं राष्ट्रवादी आणि काँग्रेसला तिकडे केलं. त्यामुळं उलट त्यांनी त्याग केला. एवढं एवढे आणि 2014 पासून तर 19 पर्यंत किती सुंदर कारभार केला होता की नाही devendra fadnavisनी. आणि मग आता का प्रत्येक वेळेला त्यांनी एवढं 132 मिळून सुद्धा त्यांनी कुठपर्यंत त्याग करायचा? किंवा बीजेपीचे लोक नाराज होते ना, शिंदेने ठीक आहे, पण शिंदेला पण चांगलं पद मिळालं पाहिजे. त्यांनी पण आता सगळ्यांच्या मिळूनच आता जरी लाडकी बहीण झाली ना तरी ह्या तिघांनी उद्धव आपले devendra fadnavis, शिंदे आणि पवार, अजित पवार या तिघांच्या मिळूनच ह्या गोष्टी केल्या म्हणजे किंवा एकालाच क्रेडिट देता येत नाही, सगळ्यांनी मिळून केलं.
अजित पवार.
परंतु यांचा मोठा त्याग आहे. आणि मला सांगा, आज 57 जास्त का 132 जास्त?
बरोबर आहे.
मग त्यांनी किंवा किंवा काय गोष्टी त्यांनी त्याग केला म्हटलं त्यालाच मिळायला पाहिजे. यांचा पण त्याग, यांना पण चांगली पदवी मिळेल ना.
नाही, आता गेल्या वेळेस जर बघितलं, ज्यावेळेस शिंदे यांच्यासोबत युती झाली तर सगळ्यांना वाटत होतं की devendra fadnavis हे मुख्यमंत्री होतील, पण ऐनवेळी काय झालं,
हा, मग त्यावेळेला उलट त्यांनी एवढा मोठेपणा दाखवला का शिंदेचं नाव त्यांनी जाहीर केलं, पण आता devendra fadnavisचं नाव सुद्धा शिंदेनी करावा, तिच्यात त्यांचा मोठेपणा आहे.
रिफर केलं. हा, पण आता ते नाराज दिसतात सध्या तरी.
नाही नाही नाही, ते नाराज नाही. हे खालचे लोक आहे ना किंवा मीडिया किंवा लोक, ते आता कोणाला वाटतं ना, आता मला सगळं अजित पवारच्या लोकांना पण वाटतं आमचा आमचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, पण असं नसतं. वस्तुस्थिती जाणून घेतली पाहिजे काय गोष्टी त्या ठीक आहे. त्या हा, ते नाहीच आहे. उलट ते काय बोलले होते, ज्या वेळेला 40 आमदार तिकडे गुवाहाटीला गेले तेव्हा उद्धव ठाकरेला सुद्धा काय बोलले होते की तुम्ही परत युतीमध्ये या, मला ते पद नकोय, तुम्ही घ्या पाहिजे दुसरं त्यांना हे करा, परंतु काँग्रेस बरोबर नको. आणि बाळासाहेब ठाकरे सुद्धा बोलले होते, ज्या वेळेला काँग्रेस बरोबर जायची वेळ येईल त्यावेळेला माझं दुकान मी बंद करीन.
थांबा थांबा, अहो या इकडे इकडे इकडे.
बरोबर आहे की नाही?
अच्छा अच्छा,
हा, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. मग अजून काय विचारायचं बोला अजून.
काय नाही, म्हणजे तुम्ही एकूण शिंदेच्या कामगिरीवरती खुश आहात, आनंदी आहात.
शिंदेच्या खुश आहे, परंतु मुख्यमंत्री त्यांनाच मिळायला पाहिजे.
आता मुख्यमंत्री devendra fadnavis पाहिजे. बर, तुमचं काय म्हणणं आहे?
आता मुख्यमंत्रीपद कोणालाही मिळू दे, पण मुख्यमंत्री सगळ्या बैठक घेऊन आहे ना, सगळ्यांनी पोरांचं शिक्षण फ्री करावं. हे लाडकी बहीणला 1500 रुपये 2100 रुपये देणं हे योग्य नाहीये. हे वयस्कर लोकांना ST free करणं हे बरोबर नाही. शाळेच्या पोरांना फ्री करा ना ST, तुम्ही ते करा, ते महत्वाचे मुद्दे ते घ्या.
बर.
बस एवढंच म्हणणं आहे आपलं, बाकी काही नाहीये.
आता तुम्हाला मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल, मुख्यमंत्री eknath shinde की devendra fadnavis?
हा आहे का eknath shinde, eknath shinde, eknath shinde.
काय कारण?
कारण eknath शिंदेनी जशी कामगिरी पण केलेली आहे, सगळे व्यवस्थित कामं केलेली आहेत, त्यासाठी eknath shinde बरोबर आहेत.
नाही, या अगोदर देखील devendra fadnavis यांनी कारभार पाहिलेला आहे, मुख्यमंत्री झालेले आहेत.
पाहिलेलं आहे, पाहिलेलं आहे, हो हो पाहिलेलं आहे. पण यावेळेस फक्त आपल्याला परत एकनाथ शिंदेच पाहिजेत.
eknath shinde.
हा, eknath shinde फिक्स.
तुमचं काय?
eknath shinde.
eknath shinde. पण कारण काय?
कामं चांगले केले आहेत त्यांनी.
अच्छा, पुढे या. हा.
एकनाथ शिंदेने कामं चांगले केलेली आहेत, सगळे कामं झालेली आहेत. म्हणजे लेडीज लोकांचे जे आहेत त्यांनी सगळ्या समस्या व्यवस्थित सोडवल्या. फक्त एवढंच की महागाई जी आहे तिघा मिळून जरी केली असेल, पण निर्णय कोण घेणार होते? मुख्यमंत्री देवेंद्र साहेब, देवेंद्र साहेब हे उपमुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री, पण मुख्यमंत्री शिंदेनी निर्णय जे आहे ते स्वतः घेतलेले आहेत आणि चांगले निर्णय घेतले, त्यामुळे त्यांच्याबद्दल आणि स्वतः शिंदे साहेब व्हायलाच पाहिजे मुख्यमंत्री.
तो या ठिकाणचे जे नागरिक आहेत, काहींचं म्हणणं आहे की devendra fadnavis यांनी मुख्यमंत्री व्हावं, तर काहींचं म्हणणं आहे eknath shinde हे मुख्यमंत्री व्हावेत. आणखी ताई देखील आहेत. ताई, काय सांगाल, राज्याचे मुख्यमंत्री कोण व्हावेत असं वाटतं, devendra fadnavis की eknath shinde?
मी नाही बोलू शकत.
नाही, पण लाडकी बहीण योजनेचा जो फायदा घेतला असेल ना?
नाही घेतला.
का होत आहे?
नाही आहे इन्कम तर त्याच्या अट आहे ना त्याला, त्यामुळे मी नाही घेतलं.
अच्छा अच्छा. नाही, परंतु आता राजकारण, मतदान वगैरे तर केलं असेल ना तुम्ही?
चलो बाबा.
काका, काय वाटतं, राज्यामध्ये कोण मुख्यमंत्री व्हावेत, eknath shinde की devendra fadnavis?
तुम्ही नावच घेतले तर काय सांगणार?
नाही, कोण व्हावं? महायुती तर आहेच, परंतु दोघांपैकी मुख्यमंत्री कोण पाहिजेत सर्वसामान्य नागरिकांना, काय वाटतं तुम्हाला?
हो, devendra fadnavis.
बर
devendra fadnavis.
बर, यामागचं कारण काय?
काय आता त्यांच्याकडे जास्त आहे,
काय हा
मला वाटणारच devendra fadnavis त्यांनीच व्हावं.
बर, पण यामागचं कारण काय आहे?
कारण का नाही, संघटन आहे त्यांच्याकडे सगळं, संघटन कौशल्य आणि कॅपेबल आहेत.
बर, आता अनेकांचं म्हणणं आलं की पुन्हा एकदा eknath shinde यांनी मुख्यमंत्रीपद भूषवावं.
नाही, मेजॉरिटी आमच्याकडे 133 लोक आलीत आमची. आता यावेळेस जर मागं हटलो तर मग अवघड आहे ना विषय.
हा, बरोबर. हा,
मग कधी होणार मुख्यमंत्री?
म्हणून
100% devendra fadnavisच.
तर या नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. खरं तर devendra fadnavis असतील किंवा राज्याचे सध्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde, या दोघांनाही या ठिकाणच्या नागरिकांनी पसंती दिलेली आहे. परंतु निर्णय काय होतो किंवा कोण मुख्यमंत्री होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, pimpri chinchwad, पुणे.